हो हो, माझ्यासमोरच त्यांची देतील ते.
उमेदवार कुठे?
त्यांना इकडे.
कॅमेरावाला जाऊ दे पुढं. बरं आहे ना?
अरे माझी चावी आणून जाते.
संजय भाई, नमस्कार. लक्ष हो, येस. लक्ष असू द्या. हो हो हो, लक्ष असू द्या.
लक्ष ठेवायचा.
मशाल. पाठी सांभाळ बाळा, पाठी सांभाळ.
चलो.
बारा तारखेला सकाळी
ब्लर येतो.
संध्याकाळी.
स्थानिक नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत, जे अनेक वर्ष तसेच प्रलंबित आहेत, अनेक वर्ष लोकांना खोटी स्वप्न दाखवली जात आहेत, स्थानिक पातळीवरती कुठेतरी आक्रोश आहे आणि त्याला कुठेतरी जर का वाटा फोडायची असेल, जर का योग्य ते जर का पुढचं भवितव्य चांगलं करायचं असेल तर त्या निमित्ताने हे चारही आमचे उमेदवार हे मता चांगल्या मताधिक्याने जिंकणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी मंडळी एकवटलेली आहे.
आपण या ठिकाणी विधान
गडगंज जर का श्रीमंत आहेत, जे आपण सगळेच जण म्हणतोय आणि बघतोय, मला असं वाटतं त्यांनी स्वतःपुरता विकास केलेला आहे, लोकांचा विकास केलेला नाही. इथे जर का आपण बघू शकाल की सर्वसामान्य जनता जी आहे ती तशीच त्रासामध्ये दैनंदिन दिवस काढतायत, संकटांमधनं काढतायत, संघर्ष करतायत. खऱ्या अर्थाने जर का त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी बदलाव आपल्याला अपेक्षित असेल तर ही जी लोक, ही जी चारी मंडळी जी आहेत आणि हे एवढे सगळेजण लोक एकत्र आलेले आहेत या चार उमेदवारांना जिंकवण्याकरता, हे सचोटीनी, हे तत्वानी, हे विचारांनी एकत्र आलेले आहेत. आणि मला असं वाटतं कुठेतरी सच्चाईला, कुठेतरी खऱ्यापणाला जर का आपल्याला उतरायचं असेल आणि आपल्या पुढच्या मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर यांना जिंकवणं अत्यंत गरजेचं आहे. बलाढ्यशाही जरी पुढे असली समोर, अनेक पैसा, प्रचंड ताकद जरी समोर असली तरी लोकांना या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. लोकांना या खोट्या स्वप्नांमधनं बाहेर यायचंय आणि अस्तित्वात जगायचंय आणि अस्तित्व जर का चांगलं निर्माण करायचं असेल तर ह्या चौघांना जिंकून आणणं अत्यंत गरजेचं आहे.
केदारजी, कसा प्रश्न होता की काय माहितीये का?
शंभर टक्के. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ही लोक कुठेही आपल्या तत्वानिशीर कुठेही कॉम्प्रोमाइज झाली नाही, कुठेही तडजोड या लोकांनी केली नाही. यांनी विचार केला की जर का माझ्या प्रभागाचा जर का खऱ्या अर्थाने मी विकास करू शकलो, ज्या सगळ्या स्थानिक नागरिकांना जे खोटी स्वप्न दाखवली गेली त्यांना जर का कुठेतरी या खड्ड्यातनं बाहेर काढायचं असेल तर आम्हाला आमच्या तत्वांवरती राहावं लागेल. आणि त्या अनुषंगाने यांनी सगळे जे काय आमिष आले त्याला लाथ मारण्याचं काम या चारी लोकांनी केलेलं आहे. ठाण्यामध्ये जे राजकारण या फक्त पैशावरती चाललेलं आहे याचा अर्थ आपण समजू शकता की प्रत्येक माणसाला विकत घेण्याचं जे ग्राह्य धरलं जातं, प्रत्येक ठाणेकर हा विकला जाऊ शकतो, हे जे मनात आलेलं आहे समोरच्यांच्या विरोधकांच्या, हे कुठेतरी खो घालण्याचं काम या चारी उमेदवारांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी नागरिकांना सांगू इच्छितो की कुठेतरी आजपर्यंत जो काही खडतर प्रवास आपण सगळ्यांनी केलेला आहे तो आपल्या पुढच्या पिढीला, येणाऱ्या आपल्या मुलाबाळांच्या नशिबात कुठेतरी हा खडतर प्रवास असू नये, त्याकरता आपल्याला परिवर्तन आणणं गरजेचं आहे. आणि हे जे तत्वांवरती उभे राहिलेले हे चारही उमेदवार, जे तीन मशाला आणि एक रेल्वे इंजिनवरती उभे राहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रमिला मोरे असतील, इकडे अनिल मोरे असतील, आमचे रवींद्र कवळे असतील किंवा इकडे बनकर असतील, ह्या सगळ्यांना कुठेतरी प्रचंड यश मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो आशीर्वाद आपण या पंधरा तारखेला द्यावा.
एक असा प्रश्न जसं पाहिलं तर ती आनंदनगरच्या एंट्रीची कमान काढली, आनंद दिघेंचं नाव ठिकठिकाणावरनं काढण्यात आलं, तर जाणीवपूर्वक यामध्ये काय कट वाजतं वाटतो आपल्याला, काय एक वेगळं आडनाव काहीतरी मार्केटमध्ये चालवायचंय कोणाला?
बघा, जर का आपण बघितलं असेल दिघे साहेबांवरती अतोनात श्रद्धा असं म्हटलं जातं.
मग ती श्रद्धा होती. तर जिकडे हे असंख्य लोक आणि उभे सगळे ठाणेकर हे जे दिघे साहेबांवरती आजही अतोनात प्रेम करतायत, तो जो प्रवेशद्वार होता तो कोणाला अडथळा नव्हता, मग तो कुठे गायब झाला? हा मूलभूत प्रश्न प्रत्येक ठाणेकर विचारतोय. जर का तुम्हाला दिघे साहेबांच्या तत्वांवरती चालायचं होतं, त्यांच्या विचारांवरती चालायचं होतं, तर जे हे सर्वसामान्य जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं हे तर तुम्ही दाखवून द्या. आजही इकडे रस्त्यांचे प्रश्न आहेत, आजही ट्रॅफिकची समस्या आहे, आजही या झोपडपट्टीवासियांना पाणी येत नाही, आजही इकडे लाईट बिल महाग आहे, इकडे गॅस बिल महाग आहे, इकडे सगळ्या भाजी तरकारीपासून सगळ्या गोष्टी महागडा महागड झालेल्या आहे. इकडे शिक्षण असेल शिक्षण असेल इकडे आरोग्य असेल, असंख्य समस्या, इकडे कचऱ्याचा डम्पिंगचा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे लोकांच्या नशिबात फक्त त्रास आहे, फक्त संघर्ष आहे. आणि हे जे सगळे सत्ताधारी आहेत ह्या लोकांनी फक्त पैसा कमवून इकडे सत्तेत बसलेत. जर का एवढा जर का पैसा यांच्याकडे होता तर या लोकांचं भलं करायचं होतं, आजपर्यंत कशासाठी थांबलं? जर का तुम्ही खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या घराघरामध्ये जर का काहीतरी चांगलं दिलं असतं, खरोखर फक्त सणासुदीला फक्त द्यायचं आणि पाच वर्ष विकत घेतल्यासारखं त्या माणसाकडनं काम करून घ्यायचं, हे जर का तुमचे विचार असतील तर दिघे साहेबांच्या तत्वानिशी तुम्ही एकनिष्ठ नाही. दिघे साहेबांचे विचार तुम्ही घेऊन नाही चालला. ज्या माणसाने तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास लोकांसाठी घालवली, लोकांचं आयुष्य चांगलं व्हावं, उज्ज्वल व्हावं यासाठी घालवली, तर लोकांच्या खऱ्या अर्थाने त्यांचं भविष्य चांगलं करण्यासाठी तुम्ही काम करायला पाहिजे होतं.
असतील या सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी जिल्हा प्रमुख केदार दिघे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा ठाकरे बंधू.